महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयी नीट आय आय टी जेडब्ल्यू आणि सीईटी च्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो सम्यक घडामोडी सर्वांना सप्रेम जय लोजी जय अण्णाभाऊ जय भीम काल अण्णाभाऊच्या लाडक्या लेखीचं निधन झाल्याची एक बातमी मी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पाहिली आणि असंख्य प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाले पण काल कुणाची कासेना पण एक ज्येष्ठ महिला निधन पावली आहे आणि म्हणून तो दिवस आपण काही प्रतिक्रिया दिल्या नाही पाहिजेत मला ते योग्य वाटलं नाही मला उचित वाटलं नाही म्हणून मी आजचा दिवस निवडला आणि आपल्या सगळ्यांच्या समोर येतोय अण्णाभाऊच्या बाबतीमध्ये ही जी काही नाती असलेली नाती होऊन जाणून बुजून जोडण्याचा जो प्रयत्न केला जातो यामागे किती द्वेष अण्णाभाऊंच्या बाबतीबद्दल बद्दल असेल या लोकांच्या मनात तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे याच्यापैकी एक जणाला मी फोनही केला होता की सर मला काही पुरावे असतील तर द्या मला खूप फोन येत आहेत महाराष्ट्रातून त्यांनी मला पुरावे दिले नाहीत पुरावे द्यायचं टाळलं मला बोलायचं पण टाळलं ही कुणाची लेख आहे कोण आहे मला माहीत नाही आणि मी फार काही खोलात जात नाही पण आता मात्र बोलावं लागेल आणि बोलूनही शांत होत नसेल तर मग आपल्या पद्धतीनं ते पाहूही लागेल अशी वेळ जवळ आलेली आहे कारण वारंवार पाहिलेलं आहे की पुन्हा पुन्हा जाणून बुजून अण्णाभाऊंना बदनाम करण्याचा हा मोठा डाव आहे जीवन प्रवासामध्ये त्या चळवळीमध्ये त्यांना काही लोक भेटले असतील काही मुलं महिला भेटले असतील त्यांना भगिनी मानणं लेखीसारखं मानणं यावे याने कोणी अधिकृत होतं का आणि मग ज्या बापाने तिला जन्म दिला आहे त्या बापाचं तरी किमान नाव आपण खोडलं नाही पाहिजे ना की जर या शांताबाईचा जो काही बाप आहे ते कुठून पाहत असतील तर त्यांना किती वाईट वाटत असेल की अरे मी या माझ्या मुलीला जन्म दिला आहे आणि नाव दुसऱ्याचंच लावलं आहे तर हे खूप चुकीचं आहे कुणीतरी जयवंताबाईसुद्धा अण्णाभाऊच्या बाबतीत नाव जोडलं जातं अधिकृत गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत शासकीय दप्तरामधली नोंद फार महत्वाची वास्तव जे आहे ते फार महत्त्वाचे आहे सत्य आणि असत्यातला फरक सांगणारे आणि सत्यच लोकांना उभं करू शकतं सत्यच लोकांच्या मनगटात बळ भरू शकतं ही अत्यंत निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे काळजी घेऊन लिखाण करणारे अण्णाभाऊ त्यांना जर आम्ही मानत असेल तर त्यांच्या इतकं प्रामाणिक राहणं फार गरजेचं आहे पण आज स्वयंघोषित लेखकांचा विचारवंतांचा फार मोठा भरणा झालेला आहे त्यांना स्टेजवर टाळ्या हवेत प्रसिद्धी हवे त्यांना पैसे पाहिजे जे पैसे हवे त्यांना आणि त्यासाठी काही लिहिताना दिसतात पण मात्र अण्णाभाऊला मानणाऱ्या तळागाळातल्या झोपडपट्टीतल्या गावकुसाबाहेरच्या गाव रानावनात जाणाऱ्या घाम गाळणाऱ्या कष्टकरी लोकांनो आपण मात्र जागरूक झालं पाहिजे कोणीतरी मुंबई पुण्यामध्ये बसून अण्णाभाऊंच्या बद्दल लिहित असेल बंगल्यामध्ये बसून लिहित असेल आणि आम्ही ते वाचत असेल किंवा आम्ही ते शेअर करत असेल तर खूप मोठी चूक आहे म्हणून आम्ही स्वतःच गेलं पाहिजे पाहिलं पाहिजे शोधलं पाहिजे निरीक्षण केलं पाहिजे त्याचा अभ्यास केला पाहिजे त्यांचं गाव पाहिलं पाहिजे त्यांचं मुंबईतलं प्रवास त्यानिमित्तानं आपण शोधला पाहिजे मला मान्य आहे की तुम्हाला तितका वेळ नाही तुम्ही कष्ट करणारी माणसं आहेत पण खरं प्रेम अण्णाभाऊवर तुमचंच आहे हे पण मला माहिती आहे हे अण्णाभाऊवर प्रेम करणारे लोक नाही आहेत हे अण्णाभाऊ फायदा कसा मिळतोय हे पाहणारे लोक आहेत आणि म्हणून यापुढे या, या कुठल्याही काल्पनिक अण्णाभाऊंच्या बाबतीतल्या गोष्टी पुढे येऊ नये याची आपण सगळे मिळून काळजी घेऊया ज्या जयवंताबाईचं नाव जोडलं जातं अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये हे खोट आहे आणि खूप जाणून बुजून केलं जातं यामुळे किती भयंकर मृत्यू पुढे जाऊन झालाय याचा भाऊ शंकर भाऊ साठे यांनी त्यांचा माझा भाऊ अण्णाभाऊ मध्ये आहे अण्णाभाऊंची पत्नी वाटेगाव मध्ये कोंडामाई साठे यांचं काय हालत झालेले हे पण कधी तपासलं पाहिजे हे लोक त्या कोंडामाईच्या संघर्षाला आणि त्यांच्या अस्तित्वाला धोका पोहोचवणारे हे लोक आहेत ज्या अण्णाभाऊंनी या महाराष्ट्रातल्या एकूण व्यवस्थेला बदलण्याची शपथ घेतली होती त्यामध्ये उपेक्षितांना कामगारांना कष्टकऱ्यांना न्याय देण्याची त्यांची जी भूमिका होती ती जी चळवळ होती त्याला समर्थन म्हणून आलेल्या प्रत्येक कष्टाला संघर्षाला सामोरे जाणारी आणि माझा नवरा माझ्यासारख्या स्त्रियांसाठी असंख्य उपेक्षित वंचितांसाठी झगड जगर, झगडतात त्याचा अभिमान बाळून त्या अण्णाभाऊंच्या मातीच्या भिंतीमध्ये राहणारी ही कोंडामयी साठे या निमित्तानं मात्र दुर्लक्षित आहे प्रचंड अंधार आहे त्या घरामध्ये आजूबाजूला शेत आहे निवडुंगाची झाड आहेत कोणी नाही आजूबाजूला तिथं तसल्या भयंकर राथीमध्ये एका दिव्याच्या वातीच्या सहार्याने जगणारी कोंडामाई आमच्यासाठी फार महत्वाची अण्णाभाऊचा लाभ घेणारी अण्णाभाऊला शेवटच्या क्षणात सोडून देणारी अण्णाभाऊला वेदनादायी मृत्यूला भाग पाडणारी व्यक्ती आमची कोणी होऊ शकत नाही त्याचा विश्वास ठेवू नका आणि तुम्ही अधिकृत पुरावे मागा एवढीच या निमित्तानं मी सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आ... ही जी काही कोणाची लेख एक्सपायर झाली तिच्याबद्दल मी भावपूर्ण श्रद्धांजली वाह वाहतो पण या काल्पनिक गोष्टीतून आपण बाहेर पडलं पाहिजे आणि अशा या स्वयंघोषित नेत्यांच्या वाचनावर किती विश्वास ठेवायचा किती नाही हे मात्र आपण ठरवलं पाहिजे एवढं या प्रसंगी आपल्या सगळ्यांशीच बोलतो आणि मी माझे जे, जे काही म्हणणं आहे ते था, थांबवतो धन्यवाद